गुरुवारी अहमदाबादमध्ये झालेल्या AirIndiaच्या विमान अपघातानं संपूर्ण देश हादरलाय. 274 निष्पाप लोकांचे जीव गेलेत. सरकारकडून चौकशी सुरू आहे. समित्या नेमण्यात आल्यात. अहमदाबाद विमान अपघाताबाबत केंद्रानं आज पहिली मीडिया ब्रीफिंग घेतली. केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी दुर्घटनेच्या तपासाच्या केंद्रस्थानी असणाऱ्या ब्लॅक बॉक्सचा उल्लेख केलाय. काय म्हणालेत मंत्री राममोहन नायडू? हा ब्लॅक बॉक्स नक्की काय असतो? विमान अपघात झाल्यावर याचीच इतकी चर्चा का होते आणि एवढ्या प्रचंड तापमानात दुर्घटनेनंतरही तो कसा काय सुरक्षित राहतो? याच विषयी सविस्तर माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. गुरुवारी अहमदाबाद येथे झालेल्या AirIndiaच्या विमान अपघातानंतर केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी शनिवारी 14 जून रोजी पहिली पत्रकार परिषद घेतली. त्यांनी सांगितलं की गेले 2 दिवस हे अत्यंत कठीण होते. मी स्वतः माझ्या वडिलांना एका रस्ते अपघातात गमावलंय, त्यामुळे या दुःखी कुटुंबाचं दुःख मी थोड्याफार प्रमाणात समजू शकतो. ही दुर्घटना आम्ही अत्यंत गांभीर्यानं घेतली आहे. या अपघाताच्या सखोल चौकशीसाठी गृह मंत्रालयाच्या सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीत नागरी विमान वाहतूक सचिव, गृह मंत्रालयाचे अतिरिक्त सचिव, गुजरात राज्याचे अधिकारी, IBचे संचालक, DGCA आणि BCASचे महासंचालक तसेच फॉरेन्सिक आणि वैद्यकीय तज्ज्ञांचा समावेश आहे. तपासासाठी 3 महिन्यांची मुदत देण्यात आली असून 3 महिन्यांनंतर अहवाल सादर केला जाईल. या समितीची पहिली बैठक सोमवारी होणार आहे. मंत्री नायडूंनी पुढे सांगितलं की भारतामध्ये नागरी विमान वाहतुकीसाठी अत्यंत कडक आणि सुसंगत सुरक्षा मानके आहेत. आमच्याकडे एक मजबूत प्रोटोकॉल आहे जो प्रत्येक वेळी काटेकोरपणे पाळला जातो. तरीही या अपघातानंतर बोईंग 7877 या मालिकेतील विमानांची विस्तारित तपासणी करण्याची गरज भासली. सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी आणि भविष्यातील अपघात टाळण्यासाठी भारतातील सर्व बोईंग 787 विमानांची तपासणी केली जाणार आहे. आतापर्यंत 8 विमानांची प्राथमिक तपासणी पूर्ण झाली असून उर्वरित विमानंही तपासली जाणार आहेत. ते पुढे म्हणालेत की या अपघाताबाबत अनेक सिद्धांत समोर येत आहेत. या सर्व शक्यतांचा विचार करून आम्ही अधिक खोलात चौकशी करण्याचा निर्णय घेतलाय आणि यासाठी आणखी काही तज्ज्ञांच्या मदतीनं तपास करण्यात येणार आहे. एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरो ने अपघातग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स हस्तगत केलाय. त्या ब्लॅक बॉक्समधील डेटा डिकोड करण्याचं काम सुरू आहे. ब्लॅक बॉक्स डेटामुळे अपघातापूर्वीच्या क्षणांची, घडामोडींची तपशीलवार माहिती मिळण्याची अपेक्षा आहे, जी अपघाताच्या नेमक्या कारणांपर्यंत पोहोचण्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे, असंही ते पुढे म्हणाले. पण हा ब्लॅक बॉक्स नक्की असतो काय? या बॉक्समधून विमानाबाबतची कोणती माहिती समोर येते? आणि महत्त्वाचं म्हणजे विमान अपघातात प्रवासी आणि संपूर्ण विमान जळून खाक झालं तरी ब्लॅक बॉक्स सुरक्षित कसा राहतो? याच विषयी थोडक्यात माहिती घेऊया.
अपघात होण्याआधी विमान कोणत्या परिस्थितीत होतं, विमानाच्या कोणत्या भागात काय घडत होतं आणि अपघातासाठी बाह्य घटक कारणीभूत आहेत का की अंतर्गत कारणांमुळे असं घडलं, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं ब्लॅक बॉक्समधून डिकोड केलेल्या माहितीतून मिळू शकतात. विमानाच्या टेक ऑफ ते लँडिंग होईपर्यंतच्या संपूर्ण प्रवासाची तांत्रिक माहिती, वैमानिकांमधील संभाषण आणि फ्लाईट डेटा या ब्लॅक बॉक्समध्ये स्टोअर केला जातो. विमानामध्ये सहसा दोन ब्लॅक बॉक्स असतात. हे लहान पण अत्यंत मजबूत इलेक्ट्रॉनिक डेटा रेकॉर्डर असतात. ब्लॅक बॉक्स विमानाच्या मागच्या भागात लावलेला असतो. तज्ज्ञांच्या माहितीनुसार विमान दुर्घटनेत विमानाच्या मागील बाजूस कमी मार लागतो. विमान दुर्घटनेनंतर ब्लॅक बॉक्सचं नुकसान होऊ नये यासाठीच ब्लॅक बॉक्स हे मागच्या बाजूला बसवण्यात येतात. जो कोणी पहिल्यांदा ब्लॅक बॉक्स हा शब्द ऐकत असेल त्याला हा बॉक्स काळ्या रंगाचा असावा असं वाटेल, परंतु नावात ब्लॅक असलं तरी प्रत्यक्षात तो काळ्या रंगाचा नसतो. ब्लॅक बॉक्स हा चमकदार केशरी रंगाचा असतो, जेणेकरून विमान अपघातानंतर तो सहज तपास अधिकाऱ्यांना ओळखता यावा. केशरी रंग कोणत्याही परिस्थितीत डोळ्यांनी सहज ओळखता येतो, त्यामुळेच ब्लॅक बॉक्स हा केशरी रंगाचा असतो. ब्लॅक बॉक्सच्या आतील भागात थर्मल ब्लॉक असतो. यात मेमरी बोर्ड ठेवण्यात आलेले असतात. ब्लॅक बॉक्सचे दोन महत्त्वाचे डिव्हायसेस असतात. एक असतो FDR म्हणजेच फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि दुसरा असतो CVR म्हणजे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर. तज्ज्ञांच्या मते फ्लाईट डेटा रेकॉर्डरमध्ये विमानाची तांत्रिक माहिती स्टोअर केली जाते. उदाहरणार्थ हवामान, विमानाचा वेग, इंधन साठा, ऑटो पायलट स्टेटस, विमानाची उंची आणि दिशा या सगळ्याची माहिती या स्टोअर करण्यात येते. ब्लॅक बॉक्सची रेकॉर्डिंग क्षमता ही 25 तासांची असते. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमध्ये विमानातील आवाज रेकॉर्ड होतो. यात विमानातील पायलटचं संभाषण आणि एअर ट्रॅफिक कंट्रोल सोबत होणारं संभाषण रेकॉर्ड होतं. यात 2 तासांचं रेकॉर्डिंग केलं जातं. ब्लॅक बॉक्समधील रेकॉर्डिंग टेपला इजा होऊ नये किंवा त्या जळून जाऊ नयेत यासाठी त्यांचं आवरण अत्यंत मजबूत बनवण्यात आलेलं असतं. ब्लॅक बॉक्स तयार करताना स्टेनलेस स्टील आणि टायटॅनियमचा वापर करण्यात आलेला असतो. एक तासापर्यंत 1000 अंश सेल्सिअसपेक्षाही जास्त तापमानात तसेच समुद्राच्या खाऱ्या पाण्यात किंवा इतर ठिकाणी 6000 मीटर खोलीपर्यंत हे ब्लॅक बॉक्स सुरक्षित राहतात. विमान समुद्रात कोसळलं तर ब्लॅक बॉक्स शोधण्यासाठी यावर एक बिकन किंवा सिग्नल असतो. हा अल्ट्रासाऊंड सिग्नल अपघातानंतर 30 ते 90 दिवसांपर्यंत सिग्नल पाठवतो. सुरक्षा चाचणीसाठी याला 750 किलोमीटर प्रति तास या वेगानं कॉन्क्रीटच्या भिंतीवर आपटलं जातं. 5 मिनिटांकरिता 2.5 टन वजन यावर ठेवण्यात येतं. विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडल्यानंतर तो सर्वप्रथम लॅबमध्ये पाठवला जातो. विमानाच्या स्टोअर डेटामधून आणि पायलटमधील संभाषणातून दुर्घटनेआधी शेवटच्या क्षणी विमानात नेमकं काय झालं होतं, काय सुरू होतं याची माहिती तपास अधिकाऱ्यांना मिळते, ज्यावरून तपासाची पुढील दिशा निश्चित होते. अपघातानंतर टेक्निकल आणि ऑपरेशन टीम याचा अभ्यास करते. रीडरच्या माध्यमातून ब्लॅक बॉक्सचा डेटा तपासासाठी ट्रान्सलेट करण्यात येतो. याचा अभ्यास केल्यानंतर विमानाला नक्की काय झालं याची माहिती मिळते.
तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार ब्लॅक बॉक्समधून मिळालेल्या माहितीच्या आधारे तपास अधिकारी विमान दुर्घटनेच्या आधीचे काही तास रिडिझाईन करतात आणि त्यातून काही गडबड दिसून आली तर त्याची तपासणी केली जाते. त्यामुळे आता सापडलेल्या ब्लॅक बॉक्समधून अहमदाबाद विमान अपघाताचं नेमकं कारण समोर येईल असं म्हटलं जातंय. या सगळ्या घडामोडींविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.